आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. ॐ श्री परमात्मने नमः. रामरक्षेतला हा श्लोक. पुनः पुनः श्रीरामांना नमस्कार करावा असं या श्लोकात म्हटलंय. भूयो भूयो नमाम्यहम, मी नमस्कार करतो. मग श्रीरामांची कथा ऐकून, श्रीरामांचं चरित्र ऐकून साहजिक असं वाटायला लागतं की ही राम असलेल्या मानवाची कथा आहे की ही देवाची कथा आहे? हा प्रश्न तुम्हा आम्हाला तर सहजच पडतो. निरसन करून घेण्यासाठी जे कोण जाणकार असतील त्यांना आपण प्रश्न विचारतो, काय हो श्रीराम मानव होते खरंच की देव म्हणून ते मानले जायला हवेत? असाच प्रश्न तुम्हा आम्हा सामान्यांना पडला तर ठीक आहे, पण भरद्वाज मुनींना सुद्धा असं वाटायला लागलं. खरं तर रामकथा ज्या काळात घडली, श्रीरामांचं चरित्र ज्या काळात संपन्न झालं त्या काळामध्ये हे भरद्वाज ऋषी होतेच. मग ह्या भरद्वाज मुनींना प्रश्न पडायला लागला की श्रीराम हे मानव आहेत का खरंच, की हे देव आहेत? कोणाला विचारायचा प्रश्नाचं उत्तर? अखेर त्यांनी एक दिवस याज्ञवल्क्य मुनींची जेव्हा सहज गाठभेट झाली त्यावेळी याज्ञवल्क्य मुनींना बाकी सगळेजण दर्शन घेऊन परत गेल्यानंतर एकांतामध्ये हा प्रश्न विचारला. त्यांना जरा भीतीच वाटत होती की असा कसा प्रश्न आपण त्यांना विचारतोय, हे संयुक्तिक नाहीये बहुतेक. पण याज्ञवल्क्य मुनी म्हणाले, भरद्वाज ऋषी, काहीच शंका घ्यायचं कारण नाहीये. तुम्हालाच काय, भल्या भल्या अगदी महादेवांना सुद्धा, सती पार्वतीला सुद्धा श्रीराम मानव की देव त्यांच्या चरित्राविषयी संभ्रम उत्पन्न झालेला आहे बरं.
तेव्हा तुम्ही शंका विचारली ते योग्यच केलं. जेव्हा रावणासारखी रावणी वृत्ती ब्रह्मदेवाच्या वरानीच सृष्टीमध्ये धुमाकूळ घालायला लागली, अत्याचार, अनन्वित अत्याचार स्त्रियांवर, साधूंवर, सज्जनांवर व्हायला लागले रावणाकडून. अगदी देवांना सुद्धा रावणाने सोडलेलं नाहीये. अशा वेळी रावणाला ब्रह्मदेव वर तर देऊन बसलेच होते, मग ह्या रावणाला आवर घालणार कोण आणि कसा? त्यावेळी महत्वाची भूमिका श्रीरामांनी निभावली आहे. रावणाला वर देताना रावणाने जी अपेक्षा ठेवली त्याच्यामध्ये बाकी सगळे उल्लेख रावणाने केले. मला याच्यापासून मरण नको, त्याच्यापासून मरण नको, याच्यापासून भूत, पिशाच, देव, बाकी सगळे असुर, राक्षस, जे जे म्हणून रावणाला आपल्याला मारू शकतील असं वाटत होतं त्या सगळ्यांची भलीलंबी यादी ब्रह्मदेवापुढे रावणाने सांगितली आणि यांच्यापासून मला मरण नको असा वर मागितला. पण त्याच्यामध्ये रावणाच्या दृष्टीने अगदीच बिनमहत्वाचे असणारे मानव म्हणजे नर आणि वानर यांचा उल्लेख करायचा रावण विसरूनच गेला. ब्रह्मदेवानी वर तर दिला, पण नर आणि वानर यांचा उल्लेख नसल्यामुळे जेव्हा देव त्रस्त झाले रावणाकडून, सारी प्रजा हैराण होऊन गेली, रावणाच्या त्रासाला अत्याचाराला कंटाळून गेली, त्यावेळी देवतांनी एकत्रित येऊन ब्रह्मदेवांनाच विनंती केली की आता काय करता येईल. त्यावेळी ब्रह्मदेवांना एवढं पक्का आठवत होतं की नर आणि वानर यांचा उल्लेख रावणाच्या यादीत नाही, आणि म्हणून मग सर्वांनी मिळून ना भगवान नारायणांचीच प्रार्थना केली आणि त्यांना श्री नारायण म्हणजे तरी कोण येतो, महत् चैतन्य, ऊर्जा, बल की जे कोणत्याही स्वरूपामध्ये साकार होऊ शकतं प्रकृतीचा आश्रय घेऊन. त्या नारायणांनाच सगळ्यांनी विनंती केली की आता आपल्याला मानव रूपामध्ये साकार होणं आवश्यक आहे. स्वाभाविक आहे, श्रीमन नारायणांनी परमचैतन्य, परम ऊर्जा स्रोत त्यांनी मान्य तर केलंच, पण ते म्हणाले, जेव्हा आपण मला ही विनंती करत आहात त्यावेळी आपण काय करणार? मी तर मानव रूपात साकार होऊन येईनही पृथ्वीवर, पण आपण सगळेजण प्रत्येकाने आपलं दायित्व निभावायला हवं. आणि त्यावेळी देवही विविध सज्जनांच्या रूपामध्ये सृष्टीमध्ये साकार रूपामध्ये आलेले आहेत. श्रीराम आता मानवी रूपात आलेले आहेत आणि त्यामुळे मानवी रूप धारण केलेलं आहे. त्यामुळे मानवांचे दैवी संकट, भौतिक प्र प्रयत्न हे सगळं त्यांच्या रूपाने प्रत्यक्षात प्रकट होणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे सर्व सृष्टीमधल्या मानवांना श्रीराम आपल्यासारखेच मानव आहेत हे तर दृढपणे वाटलंच पाहिजे. आणि तसं असताना सुद्धा रावणी वृत्तीचा घात करण्यासाठी, त्याचा प-, पारिपात्य करण्यासाठी देवत्व पण प्रकट व्हायला पाहिजे. अशी दुहेरी भूमिका श्रीरामांनी या त्रेतायुगामध्ये निभावलेली आहे. म्हणून भरद्वाज मुनींसारख्या अनेकांना प्रश्न पडलाय. agasti ऋषींच्या आश्रमामध्ये, महर्षींच्या आश्रमामध्ये एकदा भगवान महादेव आणि सती असे दोघं जण रामकथा ऐकण्याच्या उद्देशाने आले. श्रीरामकथा आहेच अशी, कितीही वेळा ऐकावी, कितीही वेगवेगळ्या कथाकारांकडून ऐकावी, तरीही त्यातले वेगवेगळे पैलू आपल्याला उलगडत जातात आणि वेगवेगळे दृष्टिकोन लक्षात येत जातात. आता अगस्ती मुनी भगवान महादेव आणि सती पार्वतीला ही कथा सांगतायत. कथा तर ऐकून झाली. अनेक दिवस ही कथा ते दोघं जण एकाग्र चित्ताने ऐकत होते. कथा ऐकून झाल्यावर अगस्ती मुनींना महादेवांनी विचारलं, दक्षिणा काय देऊ? महर्षी अगस्तीच ते ते म्हणाले, आपण मला भक्तीचं रहस्य प्रदान करावं. आणि भगवान महादेवांनी भक्तीचं रहस्य अगस्ती मुनींना सांगून दिलं. तिथून निघाल्यानंतर दंडकारण्यामध्ये संचार करत असताना योगायोगाने त्याच दंडकारण्यामध्ये श्रीराम लक्ष्मणासह होते. सीतामाईला रावणाने पळवून नेली होती आणि त्यामुळे श्रीराम अस्वस्थ होते, विलाप करत होते. स-, सर्वसामान्य माणसासारखे पत्नीचा वियोग सहन न झाल्यामुळे आक्रंदन करत होते, रडत होते. भेटतील त्या वृक्षलता वेलींना विचारत होते, सीतामाईला पाहिलीत का? कोणत्या दिशेने तिला नेलंय?
असा आक्रोश करत असताना भगवान महादेव आणि सती ही सामोरे आलेली आहेत. अर्थात अंतर बरंच आहे, त्यामुळे श्रीरामांना काही ते दिसत नाहीयेत, पण भगवान महादेव आणि सती यांचं मात्र लक्ष त्या विलाप करणाऱ्या मानवाकडे गेलंय. भगवान महादेवांनी त्यांना पाहिल्यावर जय सच्चिदानंद श्रीहरी असं म्हणून नमस्कार केला. सतीला कळे ना की सच्चिदानंद म्हणणारे कोण अशी समोर व्यक्ती आहे. सतीने विचारलं की आपण कोणाच्या बाबतीत जय सच्चिदानंद म्हणताय आणि नमस्कार करताय? भगवान महादेवांनी सांगितलं, इतका वेळ आपण अगस्ती मुनींच्या आश्रमात जी कथा ऐकली ना, ते साक्षात श्रीराम आहेत बरं समोर. सती बघतच राहिली. एखाद्या हताश माणसासारखा आक्रोश करणारा हा श्रीराम, हा आनंद. दगड, धोंडे, वृक्ष, वेली जे उत्तर देऊ शकणार नाहीत अशांजवळ प्रश्न विचारणारा माझ्या सीतेला कुठे ने कुठे गेलीये कळतंय का तुम्हाला, सांगाल का तुम्ही, म्हणून आवाहन करणारा हा राम चित्त. आणि जो राम नश्वर आहे देह हे माहीत असूनही नश्वर असणाऱ्या सीतेच्या देहाविषयी एवढा विलाप करतोय तो सत. सती पार्वतीला काही हे कोडं उलगडलं नाही. आपला पती चुकणार तर नाही हे नक्कीच, त्याच्या बुद्धिशुद्धतेविषयीही तिला शंका नव्हती, पण समोर दिसणाऱ्या मानवाचं वर्तन तेही काही सच्चित आनंदासारखं दिसत नव्हतं आणि नमस्कार करून असं तर मुळीच दिसत नव्हतं. म्हणून ती भगवान महादेवांना म्हणाली, आपल्याला नक्की हे सच्चित आनंद रूप आहे असं वाटतंय? भगवान महादेव म्हणाले, समजा तुझ्या मनात शंका येत असेल तर तूच खात्री करून घे ना. सतीलाही ही पडत्या फळाची आज्ञा आवडली आणि सतीने ठरवलं की आपण खात्री करून घ्यायचीच. असा विलाप करणारा, झाड वृक्ष वेली यांना प्रश्न विचारणारा आणि नश्वर देहाविषयी अशा प्रकारे विला टाहो फोडणारा हा कसा श्रीराम असू शकेल? आणि म्हणून सती पार्वतीने परीक्षा घ्यायचं ठरवलं.
श्री महादेव म्हणाले, मला तर विश्वास आहे हे श्रीराम आहेत मानव रूपातले साक्षात सच्चिदानंद परब्रह्म, पण तुला खात्री नाहीये तर तू जा, मी इकडेच थांबतो. असं म्हणून भगवान महादेव थांबले आणि सती पुढे निघाली. तिने विचार केला, परीक्षा घ्यायची आहे तर काय करावं? आणि सती पार्वतीनी हुबेहूब सीतेचं रूप धारण केलं. आपण सीतेच्या रूपात जर सामोरे गेलो तर श्रीराम फसतील, सीतामाई आलीये असंच त्यांना वाटेल. आणि जर ते खरंच सच्चिदानंद असतील तर ते माझं मूळ स्वरूप ओळखू शकतील, बघूया तर खरं. असं म्हणून सती पार्वती पुढे निघालीये. श्रीरामांना सामोरी गेलीये. दुरून येताना पाहिल्यावर लक्ष्मण सुद्धा क्षणभर साशंक बनलाय की अरे वहिनी अशी समोरून येते. त्यांनी श्रीरामांचं लक्ष वेधलं. श्रीरामांनी पाहिलं. पाहिल्याबरोबर ते धावत पुढे आले, नमस्कार केला आणि माते, आपण एकट्याच आलात, भगवान महादेव कुठे आहेत? प्रश्न ऐकल्याबरोबर सती पाठवी वळली आणि महादेवांकडे निघाली. महादेवांपाशी येऊन थांबली. एवढ्या घाईघाईनी तिला परत आलेली पाहिल्यावर महादेव म्हणाले, काय ग, झालं का शंका निरसन? कोणतीही स्त्री चतुरच असते ना, आपलं जरा शंका घेणं गैरच होतं, चुकलं होतं, हे कबूल कसं करायचं? सतींनी महादेवांना सांगून दिलं, मी काही शंका नव्हती घेतली मनात, तुम्ही नमस्कार केलात पण माझा नमस्कार करायचा राहून गेला होता ना, म्हणून मी सामोरी गेले आणि नमस्कार करून माघारी आले. भगवान महादेवांना उलगडलं सतीची लपवाछपी आणि चतुरपणा, पण ते काहीच बोलले नाहीत. अशी ही सतीनी घेतलेली श्रीरामांची परीक्षा. श्रीराम मानवदेहधारी असले, सगळं मानवाप्रमाणे त्यांनी भावभावनांचं प्रकटीकरण आयुष्यभर केलेलं असलं तरीही मुळातच सच्चित आनंद हे त्यांचं रूप प्रत्येक प्रसंगामध्ये अशा प्रकारे जाणकारांना, ज्ञानी विवेकी व्यक्तींना उलगडलेलं आहे. असं हे रामचरित्र. म्हणून तर ते त्रेतायुगानंतर अख्खं द्वापारयुग गेलं, कृष्णावतार झाला, तरीही रामावताराचं वेगळेपण आजही प्रकर्षाने चपखल लागू पडणार आहे. आजही रामकथा आपल्याला पुन्हा पुन्हा अभ्यासायलाच हवी, जाणून घ्यायलाच हवी आणि मार्गदर्शक म्हणून दीपस्तंभ धरायलाच हवी. अशी ही रामकथा. त्यातलीच ही एक कथा.
आवडला असला व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर तर करालच, आणि हो, श्री गुरुकुलम न्यासाचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हां. आणि बेल आयकॉन क्लिक केलात की आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.